थांब रे. वाय.
येऊ दे येऊ दे. तिथं बाहेर निघाला व्हिडिओ. येऊ द्या. बघून घ्या मित्रांनो कसली आहे बैल जोडी एकसारखी, काही फरक नाही. जर कुणाला घ्यायचे असले तर आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एक नंबर पोळ्यासाठी खास बैल आहेत. तुम्ही ह्या बाय बैल नेऊन बाय असेल नचू शकता गौतमी पटण्याला. ओके, घ्या मागून पण बघून घ्या. येऊ द्या येऊ द्या माघारी.
आता राजा पळव आता. राजा मागवतो.
आता पळा. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत सराटी गावामध्ये. तर बघा एक नंबर क्वालिटीची मोठी मप्पाची बैल जोड आहे, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची मोठे मप्पाचे. तर मालकांनी संपूर्ण गॅरंटी देणार आहे ती. एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे, मागून पुढून बघून घ्या. नाकाला वगैरे टॉप आहेत, एकदम प्युअर खिल्लार बैल आहेत, एकसारखी जोड आहे, बघून घ्या. जर कुणाला घ्यायची असली तर तुम्ही नंबरवर संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला नंबर वगैरे देऊ. दाताला कसे आहेत? सहा ना दोन्ही पण
सहा सहा. हा दोन्ही पण.
दाखवा दाता.
हो का, एक दोन तीन चार पाच सहा. हो का, बारीक आहे कडचा.
थोडं बारीक आहे, सहा दात.
हो का,
हम्म
हो का, कडाचे बारीक आहेत.
हम्म सहा दातावर आहेत, खोंड आहेत अजून, बघून घ्या. घ्या आता पुढे चाललं,
पुढे घेऊ कॅनेला घेऊ का तिकडं?
घ्या रोडला.
इकडं त्या.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला बैल जोडी फिरवून दाखवला. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे.
मागून वगैरे बघून घ्या. लात वगैरे मारत नाही ना?
अहे. सात करत नाही.
मारत पण नाहीत. कोणी बी धरा,
सात करत धरा.
मारत बी नाही ती.
एकदम गरीब.
आपलं गाव सराटी, तालुका
सराटी, तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
तुळजापूर. हम्म.
एक नंबर जोड आहे. कोणत्या बी कामाला चालू आहे.
हा, सगळ्या कामाला, सगळ्या दोन्ही खांदे झोपून देऊ.
गाडीला, तिपणीला, कोळवाला, दोन्ही खांद्याला लावून देणार.
हा हा.
असं थोडं थोडं घ्या पुढे.
हा. थांब रे. वाय.
येऊ दे येऊ दे, तर बाहेर निघाला व्हिडिओ.
हम्म.
येऊ द्या. बघून घ्या मित्रांनो कसली आहे बैल जोडी एकसारखी, काही फरक नाही. जर कुणाला घ्यायचे असलं तर आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एक नंबर पोळ्यासाठी खास बैल आहेत. तुम्ही ह्या बाय बैल नेऊन बाय असेल नचू शकता गौतमी पटण्याला. ओके, घ्या मागून पण बघून घ्या. येऊ द्या येऊ द्या माघारी.
आता राजा पळू आता. राजा मागवतो.
आता पळवा, फिरवा, बंद आता.
असे काढा फोटो.
तर बघा मित्रांनो, नात करायचं नाही, एकच नंबर बैल आहे ती. क्वांटिटी क्वालिटी बघून घ्या एकदाच.
मुलका मुलका होता.
एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जर कुणाला घ्यायची असली तर ही बैलजोडी सोडूच नका. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव नव्याण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी खरेदी करू शकता. समती खात्री वगैरे विचारून घेऊ शकता आणि ही बैलजोडी खरेदी करू शकता. ह्यांचं गाव आहे सराटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. एक नंबर टॉपची बैलजोडी आहे. यांची कामाची गॅरंटी दोन्ही खांदीला लावून देणार. समजा कामाला चालू आहे टिपणीला वगैरे काही झुपून घ्या तुम्ही. मालक किंमत वगैरे फोन लावल्यावर तुम्हाला सांगतील, असं त्यांनी किंमत सांगणार नाहीत. फोन लावलं तर तुम्हाला योग्य किंमत सांगून योग्य दरात बैलजोडी देऊन टाकतील. खास पोळ्यासाठी आणलेली जोड आहे तुम्हाला, एकच नंबर जोड आहे.